माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रेशीम गाठी सामाजिक सेवा संस्था आयोजित राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर मेळावा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी, वेळ सायंकाळी 4 ते 8. ठिकाण अस्मिता भवन, आजगावकर मैदान, ट्रॉमा रुग्णालयाजवळ, पश्चिम द्रुतगती महामार्ग, जोगेश्वरी पूर्व, मुंबई 400060. सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तसेच विधवा, घटस्फोटित, अपव्य, सापव्य, जास्त वय असलेले, स्थळ पाहण्याची सोय. WhatsApp number 7977491908, 7977491908, 7977491908, reshimgathi@gmail.com. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अकोला, सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025. अपंगाचे मानधन 6000 रुपये व्हावे, अपंग धडकणार मुंबई. दैनिक अधिकारनामा, करामत शाह. अकोला अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अनेक वेळा आंदोलने, उपोषणे व पायदल आंदोलन करण्यात आले. असे सर्व आंदोलने करून झोपी गेलेल्या शासनाला जागी करण्याचा प्रयत्न संघटनेने केले, परंतु काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे योजना व सवलती अपंगांना मिळत नाही आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचे मानधन हे 1500 वरून 6000 व्हावे म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने येत्या दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे अपंग क्रांती आंदोलनाचे आयोजन केले आहे. तरी राज्यातील सर्व अपंग बांधवांनी आझाद मैदान, मुंबई येथे न चुकता हजर राहावे, असे आवाहन अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य महासचिव श्री राजीक शाह यांनी केले आहे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग जवानांना न्यायालयात खेचू नका. नवी दिल्ली. लष्करातील ज्या दिव्यांग तसेच निवृत्त असलेल्या जवान अधिकाऱ्यांना संरक्षण दल लवादाकडून पेन्शन मंजूर झाली आहे, त्यांना केंद्र सरकारने न्यायालयात खेचण्याची गरज नाही. त्यांच्याबाबत अपील दाखल करण्यासारखी कृती करण्याआधी केंद्र सरकारने विवेकबुद्धी वापरावी, अशा शब्दात न्यायालयाने केंद्र सरकारला धारेवर धरले. धन्यवाद.